5285 घरांसाठी कोणत्या लोकेशनला किती अर्ज आलेले आहेत, कुठे जास्त प्रतिसाद आहे तर कुठे कमी प्रतिसाद आहे, त्याची माहिती आपण आज पाहणार आहोत. चॅनलला तुम्ही पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच तुम्हाला CIDCO आणि MHARDA लॉटरीचे जे लेटेस्ट नोटिफिकेशन आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत जाणार. सर्वप्रथम जी 5285 घरांची जी लॉटरी निघालेली आहेत याच्यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार कालच्या तारखेपर्यंत 67,000 जे ॲप्लिकेशन आहेत ते आलेले आहेत आणि याच्यामध्ये 40,000 जे ॲप्लिकेशन आहेत त्यांचं हे EMD amount पे केलेले आहेत. या EMD पे केलेल्या अमाऊंटमध्ये जे आता जे म्हणजे कन्फर्म जे आतापर्यंत ॲप्लिकेशन आलेले आहेत, काही लोकेशनला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे, काही लोकेशनला खूप कमी प्रतिसाद मिळालेला आहे, तर ते आपण आज पाहणार आहोत. या लॉटरी ही जी लॉटरी निघालेली आहेत 5285 घरांची, हे टोटल 5 प्रकारामध्ये विभागलेली आहेत. जसे की 20% सर्वसमावेशक योजनेची जी घरे आहेत याच्यामध्ये 565 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. 15% सर्वसमावेशक योजना म्हणजे एकात्मिक शहर गृहनिर्माण योजना याच्यामधील 3002 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर कोकण मंडळ गृहनिर्माण योजना व विखुरलेल्या सदनिका त्या स्थितीमध्ये योजनेअंतर्गत 1637 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि कोकण मंडळ गृहनिर्माण योजनेअंतर्गत 50% परवडणाऱ्या सदनिका असे 41 घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आणि म्हाडाचे जे भूखंड आहेत असे 5 प्रकारे ही लॉटरी विभागलेली आहे. याच्यामध्ये जी लोकेशन आहेत जसे की तुम्हाला सांगतो नेरूळ, सानपाडा, दिगागाव, परत ठाणेमधील काही घरं, कल्याणमधील काही घरं, अशी जी घरे आहेत या घरांमध्ये जी आता आपण कोणत्या लॉटरीला किती प्रतिसाद आहेत म्हणजे कोणत्या लोकेशनला किती प्रतिसाद आलेला आहे ते आपण पाहणार आहोत. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. बघा साईडला कोकण मंडळाच्या 5285 घरांसाठी आता 18 तारखेला सोडत म्हणजे येणाऱ्या 18 तारखेला 18 सप्टेंबरला तुम्हाला या लॉटरीचा रिझल्ट लागणार आहे. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या 5285 घरांसह 77 भूखंडाचा सोडतीसाठी नोंदणी अर्ज विक्री स्वीकृती प्रक्रिया सुरू झालेली आहे. अनामत रकमेचा भरणा करून अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत गुरुवार 14 ऑगस्टला संपुष्टात येईल. मात्र त्याआधीच मंडळाने नोंदणी अर्ज विक्री स्वीकृती 15 दिवसांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. 14 तारखेपर्यंत या घरांची जी आहे ती मुदत होती, पण आता 15 दिवसांनी तुम्हाला मुदतवाढ वाढून मिळालेली आहे. म्हणजे तुम्ही आता 28 तारखेपर्यंत तुम्ही या घरांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. इच्छुकांना आता 28 ऑगस्टपर्यंत अनामत रकमेसह अर्ज भरता येईल. नोंदणी अर्ज विक्री स्वीकृती प्रक्रिया मुदतवाढ दिल्याने आता 3 सप्टेंबर रोजी काढण्यात येणारी सोडती आता 18 सप्टेंबरला काढण्यात येणार आहे. म्हणजे येणाऱ्या 18 तारखेला या लॉटरीचा रिझल्ट लागणार आहे. तुम्हाला आता आतापासून तुमच्याकडे 15 दिवस आहे. तुम्ही आतापासूनच जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं तर तुम्ही येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्येच ॲप्लिकेशन करा, कारण की अर्ज खूप आलेले आहेत.
प्रत्येकांचं domicile, income tax return, caste certificate हे खूप व्हेरीफाय झालेले नाही. खूप साऱ्या लोकांच्या कमेंट आलेल्या आहेत. त्यामुळे जेवढ्या लवकर तुम्ही ॲप्लिकेशन करणार तेवढ्या लवकर करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमचं लवकरात लवकर व्हेरीफाय होईल. काहींना 5 दिवस, काहींना 10 दिवस, काहींना 15 दिवस सुद्धा झालेले आहेत, त्यांचे व्हेरीफाय झालेले नाही आहे. आपले जे व्हिडिओ आपण बनवले आहेत त्यावरती त्यांनी कमेंट केलेली आहे. काहींची एकाची कमेंट आलेली आहे की सर मी माझं आधार कार्ड, पॅन कार्ड टाकल्यानंतर मला रेड सिम्बॉल आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा कमेंटमध्ये सांगितलेले आहे की रेड सिम्बॉल हा मी ऑलरेडी म्हाडाचं घर मला लागलेलं आहे, त्यामुळे हा रेड सिम्बॉल आलेला आहे का? तर याची माहिती आपण आता जे म्हाडाचे जे ऑफिस आहे तिथे गेल्यानंतर आपण त्यांना माहिती देऊ की एक्झॅक्ट हे रेड जे त्यांचं जे प्रोफाईल आहे त्या प्रोफाईलला रेड सिम्बॉल का येत आहे. त्यानंतर कोकण मंडळाने 20% सर्वसमावेशक योजनेतील 565 घरे, 15% एकात्मिक योजनेतील 3002 घरे व MHARDA योजनेअंतर्गत 1677 घरे कोकण मंडळाने काढलेली आहेत. 41 घरे अशा एकूण 5285 घरे 14 जुलैपासून या अर्ज विक्रीला सुरुवात झालेली आहे. वेळापत्रकानुसार 13 ऑगस्टपर्यंत ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत आता हे 14 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. एकात्मिक योजनेतील आणि MHARDA योजनेतील घरांना प्रतिसाद मिळाला नसला तरी सोडतीतील 20% योजनेतील जे 565 घरांना मात्र चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. 20% सर्वसमावेशक योजनेची जी घरे आहेत, जे तुम्ही तुमच्या प्रोफाईलला लॉग इन केल्यानंतर बघा साईडला तिथे तुम्हाला जी फर्स्ट प्रोफाईल येणार आहेत त्याच्यामध्ये 20% सर्वसमावेशक योजना, या 20% सर्वसमावेशक योजनेला सर्वात जास्त प्रतिसाद लाभलेला आहे. त्या लोकेशनमध्ये सर्वप्रथम नेरूळ, सानपाडा, दिघागाव अशा ही जी प्राईम लोकेशनची घरे आहेत याच्यामध्ये जे परत याच्यामध्ये काही कल्याणची पण सुद्धा घरे देण्यात आलेली आहे, काही ठाण्याची घरे देण्यात आलेली आहे, काही कल्याण शीड जे कल्याण शीड फाट्यावरती जी काही घरे आहेत त्यांचं पण इथे याच्यामध्ये समावेश झालेला आहे. म्हणजे हे जे 565 घरे आहेत या 565 घरांना सर्वात जास्त प्रतिसाद लाभलेला आहे, म्हणजे इथे सर्वात जास्त अर्ज आलेले आहेत असे हे या बातमीमध्ये सांगण्यात आलेले आहे. 565 घरांसाठी अनामत रकमेसह 40,240 अर्ज सादर झालेले आहेत. बघा, म्हणजे 40,240 अर्ज सादर झालेले आहेत. खाजगी विकासकांच्या प्रकल्पातही घरे असून या घरांचा नेहमीच चांगला प्रतिसाद मिळतो. त्यानुसार यंदाही अर्जदारांनी चांगली पसंती दर्शवलेली आहे. म्हणजे खूप सारे लोकांनी या 565 घरांसाठी हे खूप सारे अर्ज केलेले आहेत. सोडतीतील 15% एकात्मिक योजनेतील सर्वाधिक 3002 घरांचा समावेश आहे. मात्र या घरांना सर्वात कमी प्रतिसाद लाभलेला आहे.
जी 15% सर्वसमावेशक योजना आहेत बघा साईडला, ही या लोकेशनला 3002 घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. पण इथे हा सर्वात कमी प्रतिसाद लाभलेला आहे, त्यामुळे या येथे खूप कमी अर्ज आलेले आहेत असे आपल्याला सांगता येते. 3002 घरांसाठी मंगळवारपर्यंत अनामत रकमेसह केवळ 1391 अर्ज सादर झाले आहेत. बघा येथे घरे 3002 आणि अर्ज आलेले आहेत 1391, म्हणजे जेवढे घर आहेत तेवढे सुद्धा अर्ज आलेले नाहीत, हे पण तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तर दुसरीकडे MHADA योजनेतील 1677 घरांसाठी अनामत रकमेसह 1600हून अधिक अर्ज सादर झालेले आहेत. जे एकात्मिक MHADA योजनेतील ती 1677 जी घरे आहेत या घरांना फक्त 1600च फॉर्म आलेले आहेत, म्हणजे अजून 77 फॉर्म अजून आलेले नाहीत. म्हणजे जेवढे घर तेवढे फॉर्म जर आपण काउंट केलं तरी सुद्धा इथे सुद्धा कमी प्रतिसाद मिळालेला आहे. हा प्रतिसादही खूपच कमी आहे. त्यामुळेच नोंदणी, अर्ज विक्री, स्वीकृती मुदतवाढ देण्यात आल्याची जे गायकर मॅडम आहेत त्यांनी सांगितलेले आहेत. म्हणजे आपल्याला सांगायचा अर्थ असाच की जे 565 घरे आहेत 20% सर्वसमावेशक योजनेची यांना तुफान प्रचंड प्रतिसाद लाभलेला आहे. म्हणजे इथून अनामत रकमेसह म्हाडाकडे जी अर्ज करण्याची जी म्हणजे एक संख्या आहे ती 40,000च्या वर गेलेली आहे आणि काही ठिकाणी खूप कमी प्रतिसाद लाभलेला आहे. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही आणखी वेळ आहे, तुम्ही करू शकता. तर असा हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेला आहे. व्हिडिओमध्ये जर काही तुम्हाला काही प्रश्न निर्माण झाले असतील तर तुम्ही कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ वॉच केल्याबद्दल धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.